मेशी तालुका देवळा येथील ग्रामदैवत आई जगदंबे मातेचा बोहडा उत्सव शुक्रवार दिनांक तीन मे पासून सुरुवात होत आहे. इसवी सन सतराव्या शतकापासून सुरू असलेला बोहडा उत्सवाची परंपरा आजही पूर्वीच्या जोमाने सुरू आहे. या उत्सव काळात पहिल्या पाच दिवस दररोज रात्री नऊ ते पहाटे पाच वाजेपर्यंत बोहडा असतो व शेवटचे दोन दिवस रामलीला असते. रामलीला गावातीलच कलाकार सादर करतात. रामलीलेत खास आकर्षण म्हणजेच पहिल्या दिवशीचा रामजन्म उत्सव, सीता स्वयंवर, मारीच युद्ध, विश्वामित्राचं यज्ञ, परशुरामाचे अवतार कार्य, रामाला वनवास, सीतेचं वनवासातून अपहरण, तर दुसऱ्या दिवशी जटायूचा वध, शूर्पणखेचा वध, वाली व सुग्रीव युद्ध, सुग्रीव हनुमान भेट, हनुमान सीता शोधार्थ लंकेत सीतेचा शोध, रावणाचा वध व रामाचे अयोध्या नगरीकडे प्रस्थान अशा लोककलेच्या माध्यमातून रामलीला सादर केली जाते. बोहडा उत्सवाची सांगता अक्षय तृतीयेच्या दिवशी होते. आई जगदंबेच्या गावातून सवाद्य मिरवणूक काढली जाते. बस स्थानकाजवळ मिरवणूक गेल्यावर अतिउच्च शिखरावर पोहोचते. या ठिकाणी भागात मातेचे दर्शन घेतल्यावर बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होतो. या प्रसंगी नवस केलेल्या भक्तगण नवसपूर्ती करतात. आई जगदंबे मातेला केलेला नवस पूर्णच होतो अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. म्हणून नवसाला पावणारी मेशीची जगदंबा माता असे मातेचे पंचक्रोशी स्थान आहे. ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून करून मातेची भव्य दिव्य मंदिर बांधले आहे. या उत्सव काळात खास आकर्षण म्हणजेच मंदिराच्या पायरीजवळील दगडी गोटी. हा गोटा जो कोणी खांद्यावर उचलतो त्याला बलवान गावकरी समजले जाते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी भिला आयर, देवळा.